बोला.
नमस्कार दादा,
मस्त.
काय नाव तुमचं?
राज अहमद महमूद शेख.
शेख.
हं.
कुठून आलात तुम्ही?
सोलापूर.
बर बरं दादा, तुम्ही काय तुमच्या गाडीमध्ये माल काय आहे?
अं, गोळ्या बिस्किट पेढा.
गोळ्या बिस्किट विकताय?
हां.
बरं, आम्हाला दाखवता का जरा गोळ्या बिस्किट तुमच्या?
बघा की.
दाखवा बरं बघू. मित्रांनो बघा, हे आमचे मित्र आहेत बघा शेख म्हणून, तर हे गोळ्या बिस्किट विकतात. तर हे काय आहे?
चिक्की आहे.
हे सगळं आत माल भरलाय का?
हम्म, आहे.
बर,
पेढा आहे.
पेढा कसला दाखवा बरं बघू.
ते पाचवाला पेढा आहे.
ही पेढ्याची बरणी दादा तुम्ही कितीला देणार आम्हाला होलसेलमध्ये?
एक दीडशे आणि तीनशे वीस.
हे ही पेढ्याची बरणी दीडशेला देणार.
हम्म, हे तीनशे, दोनशे.
मग दीडशे नंतर विकून किती होणार आमचे? दोनशे. बरं, हे
हे तीनशे वीस.
हे हे बरणी तीनशे वीस, चारशे रुपये होते.
चारशे रुपये होते.
बरं, अजून काय काय नवीन?
चक्की आहे, लाडू आहे.
हे काय गुळाच शेंगाचं हे आहे का?
हां, शेंगा लाडू आहे. हां, शेंगा लाडू आहे.
बर, अजून म्हणजे बऱ्याच आयटम आहेत तुमच्याकडे म्हणाचा.
हम्म, हम्म.
बर, मग आता मला सांगा, अं, रोज तुम्ही चक्कर मारताय का किती दिवसाला असताय?
हा, आठवड्याला एकदा.
आठवड्याला एकदा. मग आठ दिवसातून पुन्हा मग सहा दिवस काय करता?
रोज एक गावाला.
प्रत्येक रोड वेगळा वेगळा धरताय का?
हां, वेगळा.
म्हणजे कुठल्या कुठल्या रोडला जाताय तुम्ही?
असं समजा जनता नाही. नळदुर्ग इकडं, मंद्रुप, कंदलगाव, असं कामती
हां हां म्हणजे प्रत्येक दिवशी तुमचं एक ठरलेलं रूट आहे, त्या रूटला जाताय तुम्ही.
ठरलेला इकडं. हम्म, तेरा मैल.
तर आमच्या कोंडी ते सोलापूर ह्या म्हणजे ह्या मा- मार्गाला मंगळवारी येत आहे.
मंगळवारी. हम्म.
तर म्हणजे तुमच्याकडे बऱ्याच प्रकारचा असा आयटम मिळतात म्हणा की.
हा.
तर कसं काय दादा, धंदा व्यवसाय बरा आहे का?
हा, चांगलं आहे. आहे चांगलं राहतो.
चार पैसे राहतात? म्हणजे इतर ठिकाणी कुठं जाण्यापेक्षा बरं आहे का कामाला गेलेलं बरं?
नाही नाही, धंदा केलेला बरा.
परवडतंय ना?
सर्व राहत
चार पैसे राहतात शिल्लक, म्हणजे रोजची हाजरी निघते. ही गाडी पण ना तुमचीच का?
निघते. हां, आपलेच.
स्वतः घेतली म्हणा की.
स्वतः घेतो.
वा दादा, कॉंग्रॅच्युलेशन, मस्त, अभिनंदन. तर किती वर्षापासून करता व्यवसाय?
हे आता बावीस वर्ष झालं.
बावीस वर्ष झाले ह्या व्यवसायात तुम्ही.
हां.
बापरे. सुरुवातीला काय विकत होता तुम्ही?
हेच पहिला पेढा ऐकत होता, गोळ्या बिस्किट हे ते चालू होतं.
ते पेढा तुमचं स्वतःच प्रोडक्ट आहे का?
स्वतःचा स्वतःचा पुढं.
वा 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 वा. म्हणजे बरेच ह्यातलं प्रकार तुम्ही स्वतः घरी करताय आणि बाकीचं आहे ते
स्वतः. बाकी बाहेर नाही येत आहे वेगळे.
बाहेरनं, आपलं दहा वीस रुपयावर कमिशनवर.
हां, समजा वेगळं कमी.
वा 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 दादा, मस्त, खूप छान वाटलं तुमच्याशी बोलून. ह्याच्या पुढे देखील तुमचा व्यवसाय असाच वाढावा ही एक अपेक्षा ठेवतो. मग आता पुढे काय, आता हे- ह्या ओमनीमध्ये तुम्ही आता माल आणलाय, भविष्यात काय करावं असं असं स्वप्न आहे?
हम्म. हेच वाढवायचं हम्म.
धंद्यामध्येच धंद्यामध्येच आपली प्रगती झाली पाहिजे. नक्की?
नक्की.
ओके बॉस, पुन्हा एकदा तुम्हाला खूप साऱ्या शुभेच्छा आणि thank you. मित्रांनो, कसा आहे व्यवसाय कोणताही असू द्या, एखादा हॉटेलचा असू द्या, कपड्याचं दुकान असू द्या किंवा किराणा दुकान असू द्या किंवा असा असणारा चॉकलेट बिस्किटचा व्यवसाय असू द्या, जर मित्रांनो आपण त्या व्यवसायात प्रामाणिकपणा जर ठेवला, आपण जर इमानदारी केली, प्रत्येक येणाऱ्या कस्टमरशी जर आपण तोंडात साखर आणि डोक्यात बर्फ असल्याप्रमाणे जर वागलो तर कुठलाही व्यवसाय आपल्याला उंचीवर घेऊन गेल्याशिवाय राहणार नाही. म्हणजे ते चॉकलेट गोळ्याचा का असेना. तर असेच आमचे एक मित्र आहेत, आज चॉकलेट गोळ्याचा त्यांनी व्यवसाय सुरू केला. वीस ते बावीस वर्षापूर्वी त्यांनी व्यवसाय सुरू केला. खरंच खूप छान वाटलं त्यांचं, तुम्ही जर सगळं ऐकलेच त्यांची माहिती, त्याप्रमाणे त्यांनी कधी व्यवसायाला सुरुवात केली, आता व्यवसाय कसा आहे, व्यवसाय केल्यानंतर बरा आहे का नोकरी केल्यानंतर बरा आहे, हे देखील ऐकलंय. तर मित्रांनो, तुम्ही पण छोटा मोठा कुठला का असेना, परंतु एखादा व्यवसाय नक्की करून पहा आणि त्यात इमानदारी ठेवा, कष्ट जिद्द चिकाटी असेल ना तर तो उद्योग तुम्हाला यशस्वी झाल्याशिवाय सोडणारच नाही. जय हिंद, जय महाराष्ट्र.
ओके बस. ए, तू काय घेणार आहे का तो?
थांबव की बघत.
का थांबा की. तुम्ही काय करा, आपलं ते मारुती हॉटेल आहे की ते जगदंबा, ती आले करा.